हा नमस्कार बोला साहेब आज दोन जुलै आहे आणि हवामान सध्या काय राहील अपडेट काल म्हणलं होत ना काल दुपारला सुरुवात होईल काल एक केलं तर परभणी जिल्ह्यात तिकडे सगळीकडे पाऊस पडला हो हो तिकडे पण पडला साहेब जालना जिल्ह्यात पण जालन्यात पडला लातूर कडे पडला हो हो काल कृषी दिना निमित्त चांगल्या प्रकारे पाऊस पडला साहेब एकंदरीत राज्यात ऐंशी टक्के वर व्याप्ती गेली असेल तरी वाटतंय हो आणखीन पण आज आहे आज दोन जुलै दोन हजार पंचवीस पण रात्री लाव आणि काही ठिकाणी दुपारी चारच्या नंतर येईल पाऊस हो आणि पण काही भागात रात्रीच्या दोन तीन चार सारखे पण आणखी दररोज वेगवेगळ्या प्रमाणे सकाळी आज पण ऊन पडला त्या दिवशी पण पडला होता आणि दुपारून पाऊस झाला आज देखील थोडक्या दोन सूर्यप्रकाश पडलेला होता सध्या आठ वाजता आपण काय कर सर्व सविस्तर सांगतो मी आता आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस विदर्भराजेचे जरा हेच आहे जरा कृपा आहे काय होईल पाऊस जास्त पडणार आहे म्हणजे विदर्भातले अकरा जिल्हे आपला त्याच्यात आपले मराठवाड्यातले काही दोन तीन जिल्हे घेणार आहे म्हणजे दोन तीन चार तारखेपर्यंत पुन्हा तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी ना परभणी नांदेड इकडे जालना मत... संभाजीनगर जळगाव मात्र पाऊस चालूच राहणार आहे बाळा सर्व म्हणजे जरा आणि विदर्भात जरा दर जास्तच राहणार म्हणजे विदर्भाच्या काही शेतकऱ्याचं असं झालं की त्यांचे आता पाऊस जास्त झाला पेरण्यात थांबलेत था म्हणजे म्हणजे वापसच होईना तर oh. त्यांचे फोन ऑइल कधी बंद होईल म्हणजे तुमच्या विदर्भातला सध्या तरी बंद होत नाही म्हणजे पाऊस दहा तारखे पर्यंत नाही दहा तारखे पर्यंत पेरण्याच होत नाही त्यांच्या विदर्भातले का हो एवढा पाऊस पडेल का सर इतका म्हणजे काही काही ठिकाणी इतकाच वाचत नाही तर वाचा व्हायला की पाऊस यायला शेतकऱ्यांना काम करण्यासाठी टाइमच नसतो माहिती त्याच्यात मग आपलं चांगलं आहे म्हणजे आपलं मराठवाड्यात काय होईल पाऊस थोडा पडायला बी वाचा व्हायला आणि जितका कमी पाऊस काप ना कापसाला चांगला नक्कीच हो एक मस्त साहेब आपल्या मराठवाड्यात तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रमाणे एकदम मस्त पाऊस राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणारच आहे बघा तीन तारखेपर्यंत चार तारखेपर्यंत हो हो आणि पुन्हा त्याच्यानंतर सहा सातच्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस येणार आहे हो सहा सात आठला ला नाशिक तालुका सॉरी नाशिक आणि कोकण घाटमाटाला पाऊस ती कंटिन्यू चालूच राहणार ती काही बंदच होणार नाही हो कोकणपट्टी घाटमाटा इकडे साहेब नाशिकच्या अजून पण काही शेतकऱ्यांच्या कोमट येतात मग हे आज उद्या त्यांना पडणार आहे तिकडं म्हणजे काय झालं सध्या तिकडल्या ना काही काय भागात पाऊस कमी पण काल बऱ्याच ठिकाणी पडला म्हणजे मला बरेच शेतकरी आज काय भागात पडून जाईल उद्या काय पडून जाईल तसं कालचं काही अपडेट घेतलं नाही परंतु कालच्या त्या मागील ते कमेंट होतं की आमच्या इकडे राहिलेल्या आज पुरे आपण फक्त लातूर जिल्हा कमी होता ना काल तर लातूर जिल्हा कालच्या ना कव्हर झाला दोन दिवसात आणि धाराशिव कालच्यानं बरच कोव्हर झाला सोलापूर बी कव्हर झाला नक्कीच सर तुमच्या इंस्टाग्राम आजच्यानं पण आणखीन ह्या तीन दिवसात बरच कवर होऊन जाईल आता इकडे तर काय म्हणलं विदर्भ पूर्व विदर्भ सहा जिल्ह पश्चिम विदर्भ पाच जिल्हे अकरा जिल्हे तीन. हिंगोली नांदेड परभणी जालना, हो लातूर अकरा बारा तेरा चौदा पंधरा जिल्ह्यात हे म्हणजे ह्या पंधरा जिल्ह्यात जरा चांगली परिस्थिती आहे बघा पावसाची म्हणजे येईन पीकच जाणार नाही पंधरा जिल्ह्यातलं म्हणजे विदर्भाचे सहा हे पाच अकरा आणि परभणी बारा परभणी ला नांदेड तेरा हिंगोली चौदा लातूर पंधरा बीड सोळा आणि जालना सतरा संभाजी अठरा म्हणजे ह्या अठरा जिल्ह्याचं ना पीक जाणार नाही कारण की हे पाऊस तिकडला विदर्भात पडणार आहे म्हणून ह्या जिल्ह्याला तिथपर्यंत पडणार आहे तर राहिला प्रश्न सोलापूर धाराशिव तर तिकडे पडला एकोणीस वीस त्या जिल्ह्यात चांगला था झाला आता राहिला प्रश्न नगर जिल्ह्याचा काय भाग नगर जिल्ह्याचा काल कव्हर केला आजच्या आणखीन आणखी ह्या तीन दिवसात बराच कव्हर होईल